संगवात्या होऊ दे का ना, JEE NEET साठी पुण्याला जाई राय ना.
माठे काय शे?
आटे काय शे? आटे कोटानं मोशन शे भाऊ. NEET JEE ना कोर्स साठी पोरे इंदोर, पुणा, नाशिक, कोटा लगून जातो, 3-3, 6-6 लाख रुपये फी भरतस आणि तरी पण पाहिजे तसा स्कोर येस मग आत्महत्या करतस, डिप्रेशन मध्ये जातोस, घरतून दूर राहतस, वडस का तुमले? आणि त्याचा सोडीच दे भाऊ. याकडे जायचं आणि दारवाड तर सिगरेटा पेत, याचा अभ्यास तरी ध्यान रास का? या परसादेच मोशन ना संचालकच कोटा जायचं, बेस्ट कोचिंग क्लास आपला जळगाव मानेले आणि तू पुन्हा जावं मग लाज वाटत जराशी. आणि इथलं कोण देस रे? मोशन कोचिंग क्लास माना कोटानं शिक्षण, कोटाना शिक्षक आणि कोटा मँगज स्टडी मटेरियल विद्यार्थ्यांचे देत असत्या. तरी तुमले बाहेर शिल्लक मजा येस नाही. चेंदानं पण टेन्शन नाही रे, रावा खावानं पण टेन्शन नाही, हॉस्टेल आहे, मेस आहे, आखो काय लागस तुमले?
बच्चों को स्टडी मटेरियल देना है आज. तुम लोग क्या कर रहे हो यहाँ? ओ my, संगीताई, तुम्ही काय होणार?
मायो शैलजा मॅम, मी मजाक करा तू माय. या पोरेसने ऍडमिशन करा, यासने ऍडमिशन लेणं हो माय.
असं आहे का? मग तर तुम्ही मोशन मच ऍडमिशन लेवाले पाहिजे.
आता तर पडा रे.
आता 10वीना रिझल्ट येलेत ना, ज्या विद्यार्थ्यासले 90%पेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यासले 90% आपण स्कॉलरशिप दी राहिनो आणि फीज इतली अफोर्डेबल आहे संगीताई का तुम्ही 2 वर्षांना कोचिंग जे आहे ते फक्त 1 वर्षांना फी मा करशात, 1 वर्षांनी फी अक्षरशः तुम्हाला परत भेटी राहील.
देख रे खिसाल परवडणार आहे. म्हणजे आता आपला खानदेशा पोरीसले बाहेर गाव जावानी गरज नाही, जळगाव माझ बटशे.
म्हणून आम्ही म्हणतस, मोशन आहे तर भरोसा आहे.
खरं शे हो माय, खरं.